कविता, माझी कविता. वाग्देवीचे वर वरदवंत मराठीच्या प्रांगणात अहोरात्र आनंदात नांदती सर्व प्रतिभावंतांच्या हृदयात. मराठी मराठी असे सर्व काही, मराठीत ही ज्ञानगंगा, मराठीत आहे शब्दगंगा, मराठीत मातृप्रेमाचा उमाळा, मराठी असे माणसांची सर्व भाषा, मराठी असे माणसांची सर्व सर्व भाषा. सर्वोपरी जगवूया आपण मराठी, सर्वोपरी जगताना आपण आनंदाने मराठीच्या ह्या प्रवाहात आपण अनेक अनेक ज्ञानाच्या अहोरात्र जगण्याच्या ह्या प्रवासात मराठी ही एकमेव मातृभाषा, मराठी एकमेव माझी मातृभाषा. धन्यवाद.